तुका म्हणे इह या लोकाच्या व्यवहारात डोळ्यावर धूर येऊ देऊ नका. गावरान भाषेत तुकोबारायाचं वाक्य आहे, धूर येऊ देऊ नका, चांगलं जगा असं शेवटच्या चरणामध्ये सांगितलं. आणि सांगितलं बाबा एक मिनिट सुद्धा बिगर विचाराचं राहू नका. क्षणोक्षणी ह्याची करावा विचार. हरिपाठ येते ना सगळ्याला. हरिपाठाच्या सुरुवातीला काय, देवाची हे उभा वर्षभरी जन्मभरी, काय लिहिलंय, उभा क्षणभरी. हरिपाठाचा शेवटचा अभंग वाचा, रिकामा अर्धघडी राहू नको. तो साधू संत सहज सांगत असते, एकदाच पंढरपूरला जाईन, सुखालागी करीशी तळमळ तरी तू पंढरीशी जाये. एक वेळ पंढरपूरला गेलेला माणूस दुसऱ्या वर्षी थांबत त्याला जवाच वाटतंय. तसं परमार्थात येताना साधू संतांनी सोपं सांगितलंय, सोपं सांगितल्यावर पुन्हा बाहेर निघता येत नाही असं असतंय. त्याच्यामुळं पवित्र तुळशीची माळ गळ्यामध्ये असावा, देवाचं नाव मुखामध्ये असावा आणि आपलं अंतःकरण शुद्ध असावा. याच्यापेक्षा परमार्थ दुसरा काही लागत नाही. आपले वैकुंठवासी बापूरावजी राघोबा बडे पाटील यांच्या वर्षश्राद्धाच्या निमित्तानं आपण तुम्ही आम्ही सर्व या ठिकाणी हजर राहिलो आहेत. या कार्यक्रमाचं आयोजन त्यांचे चिरंजीव नामदेव बापूरावजी बडे पाटील यांनी हा केलेला खटाटोप आहे. मायबाप, हे वर्षश्राद्ध, हे पुण्यतिथ्या का करायच्या असत्यात की ज्या वैकुंठवासी झालेल्या आत्म्याला त्यांच्याबरोबरचं पुण्य त्यांच्याबरोबर गेलेलं असतेच, पण पाठीमागलच्या व्यक्तीने आपलं कर्तव्य म्हणून त्यांच्या बरोबर त्यांच्या पाठीमागं आपण सुद्धा काहीतरी ज्ञानदान, नामदान आणि अन्नदान याच्या इतकं पुण्य कोणतं नाही आहे का? भूक लागल्यावर अन्न घातल्यावर एक टायमाची तृप्ती होते. अन्नेन क्षणिक तृप्ती यावत जीवित विद्यया, आहे का नाही? हा. आणि पण नामदान आणि ज्ञानदान हे सर्वांनी जर नाम घेतलं का तर त्या नामाचं आपण ग्रहण केलेल्या अन्नाचं पुण्य त्यांच्या खात्यामध्ये आपोआप जमा होतं. त्याच्यामुळं हा केलेला खटाटोप असतो. ते पाठीमागच्या लोकांनी कर्तव्य म्हणून पार पाडायचंच असतं आणि करायचंच असतं. त्यासाठी केलेला याजसाठी केला हा आत्ता हा आपण सर्वजण आलोत. आपण सर्वांनी आतापर्यंत तुम्हाला मी काही इठला इठला म्हणा म्हणलो नाही, काहीच म्हणलो नाही. एकदा आपलं जर पाप घालवायचं असेल का, पाप देवाच्या नावापेक्षा संताच्या नावानं लवकर जातं. तुका म्हणे पापे जाती संताची या जपे. आणि पुण्यवान व्हावं वाटत नाही का? कोणाला पुण्यवान व्हावं वाटत नाही? कोणाला वाटतंय मी पापी असावा? नाही, सगळ्याला वाटतंय पुण्यवान व्हावा, पण फक्त नीट नको. दे रे हरी फुकाट पुण्यवंत व्हावे.
नावे.
अरे साधू संतांचे नाव घेतलं आपण पुण्यवान होतो, त्यांचा जप केला पाप निघून जातंय. आणि मग एकदा ज्ञानेश्वर माऊलीचं आपण भजन करू आणि भजन झाल्यावर जय विठ्ठल झाल्यावर आपण कुंडली म्हणून फुलं टाकू आणि सगळ्यांनी पण एकदा जप मोठ्यानं म्हणा आणि आनंदानं म्हणा, म्हणजे तो जप वैकुंठवासी बापूरावजी आहे का नाही बडे पाटील यांच्या खात्यावर जमा व्हावा एवढीच अपेक्षा ठेवून या कार्यक्रमाचे सांगतो. ज्ञानेश्वर
माऊली.
ज्ञानराज माऊली, ज्ञानेश्वर माऊली,
ज्ञानेश्वर माऊली,
जय ज्ञानेश्वर माऊली,
जय ज्ञानेश्वर माऊली,
जय ज्ञानेश्वर माऊली,
जय जय ज्ञानेश्वर माऊली,
पुंडलिका ज्ञानदेव पंढरीनाथ
भगवान
जगद्गुरु तुकाराम सद्गुरु भगवान पवनसुत हनुमान जय विठ्ठल जय.
महाराज. जय विठ्ठल, जय विठ्ठल, जय जय विठ्ठल.